श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्यावरील कर्जमुक्त व्हायचं असेल, आपल्या ज्या समस्या आहेत त्या दूर करायच्या असेल तर हा मंत्र तुमच्यासाठी आहे. दोन मिनिटाचा हा चमत्कारी मंत्र तुमचं पूर्ण आयुष्यच बदली करून टाकेल. तुम्हाला याच्यावर विश्वास बसणार नाही, पण हो, हा मंत्र एवढा प्रभावशाली आणि चमत्कारी आहे की ज्याच्यामुळे तुमच्या मनातील सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला भेटतील, तुमचे सगळे कष्ट दूर होतील, तुमच्याकडे पैसा हा खेचला जाईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. आणि हा चमत्कारी मंत्र आपल्या श्री स्वामी समर्थ माऊलींचा आहे. तुमचा विश्वास नसेल पण हा मंत्र तुम्ही नक्की ऐका आणि त्याचा अनुभव घ्या. जर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, आपला हा एक व्हिडिओ तुमचं पूर्ण आयुष्यच बदली करणार आहे. आपला सा स्वामी माऊलीवर खूप विश्वास आहे. हा मंत्र ऐकताना तुम्हाला तोच विश्वास ठेवायचा आहे. मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका येऊन देऊ नका, मन विचलित होऊन देऊ नका. हा मंत्र त्याचं काम प्रॉपर आणि परफेक्ट करणार आहे. तर कोणता आहे मंत्र हे तुम्ही आता ऐका आणि एका ठिकाणी बसा, शांत ठिकाणी बसा, मन एकाग्र करा आणि हा मंत्र अनुभव करा. कारण की मंत्रांमध्ये जी शक्ती असते ना, तिचे व्हायब्रेशन तुमच्या बॉडीमध्ये गुंतले गेले पाहिजेत. तर हा मंत्र आता तुमच्यासाठी मी माझ्या यूट्यूब चॅनलवर सादर करीत आहे. तर मन एकाग्र करून हा मंत्र नक्की ऐका आणि मला तुमचे अनुभव कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
ॐ धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः.
स्वामींचा हा चमत्कारी मंत्र तुम्हाला यूट्यूब चॅनलवर पूर्णपणे भेटून जाईल किंवा गुगलवर जरी सर्च केलं तरी तुम्हाला भेटेल. तर ह्या मंत्राचं ॲटलिस्ट दोन मिनटं तरी तुम्ही ऐका किंवा नामस्मरण करा. हा मंत्र खूप प्रभावशाली आहे आणि ह्याचा इफेक्ट तुम्हाला नक्की जाणवेल. मित्रांनो, हा मंत्र तुमच्यासाठी खूप मोठं कार्य करणार आहे. स्वामींचा हा एक संदेशच आहे, त्यामुळे हा मंत्र नक्की ऐका आणि त्याचं पठण करा. रोज कमीत कमी पाच वेळा, एकवीस वेळा, एकवीस वेळा तरी मंत्राचं पठण केलंच पाहिजे आणि याचा अनुभव तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट येईल. श्री स्वामी समर्थ.